योगी राहुनिया रत सगुण भजनी एकत्व निर्गुणी साधिलेसे. समर्थांचा प्रेमी ज्ञानदेव भक्त दोघांचे अद्वैत सांगतसे. आनंदात राहा केला उपदेश हृदयीचा ईश दाखवोनी. मकरंद म्हणे त्याच्या संगे भक्ती लाभतसे शांती सान थोरा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा संत कुळी राजा प्राण माझा. माझ्या गुरुदेव युवका सांगाती धरुनिया हाती दिशा देई. आपण घडोनी त्यांसी बिघडवी परमार्थ दावी आचरोनी. ज्ञानेश्वरी प्रती प्रीती जडवोनी लाविले साधनी नाम ध्यानी. सुलभ भाषेत सद्ग्रंथ लेखन बोध चिरंतन साधकांसी. आपुल्या वर्तने स्वकर्माची रीत म्हणे मकरंद शिकविली. गुरुदेव भजा गुरुदेव भजा संत कुळी राजा प्राण माझा. माझ्या गुरुदेवे बहु आस्थे पोटी स्त्री वर्गासाठी काम केले. आत्मनिर्भर ते करोनी प्रवृत्त मार्ग आत्महित दाखविला. न धरली भीड लौकिकाची चाड परमार्थी कोड पुरविले. अनन्य भक्तीचा पायीक होवोनी झाला सुखदानी कैवल्याचा. मकरंद म्हणे वाटे प्रेम राशी सरला मातोश्री संगतीने. गुरुदेव भजा गुरुदेव भजा संत कुळी राजा प्राण माझा. माझा गुरुदेव साधका सांगाती साधनेच्या युक्ती सांगतसे. ध्यान मंदिराते स्थापुनिया जाण घेतसे करोन सोहम ध्यान.
सामूहिक ध्यान नाम उपासना नित्य निरूपणा प्रतिष्ठिले. सत्संग घेवोनी शंका निरसन केले समाधान साधकांचे. मकरंद म्हणे साधका माऊली झालासे साऊली भक्तांलागी. गुरुदेव भजा गुरुदेव भजा संत कुळी राजा प्राण माझा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा संत कुळी राजा प्राण माझा. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.
हरी हरी हरी. स्वामी मंडळी, हे जे ध्यानाचं सुख एकत्रित बसून एकत्रित बसून आपण अनुभवतोय, तर त्याचा या शुक्रवारी शेवटचा दिवस आहे. हां, सोमवारी देखील आहे. सोमवारी आहे ध्यान, सोमवारी शेवटचा दिवस आहे. पण त्यानंतर म्हणजे जे हे खूप सुख आहे असा आपला प्रत्यय आहे, गुरुपौर्णिमेचे दिवस सुरू होतील आणि गुरुपौर्णिमेच्या काळामध्ये इथं ध्यान नसेल, गुरुपूजा असतील. गुरुपौर्णिमेचा उत्सव अठ्ठावीस तारखेला संपल्यानंतर जवळपास दोन महिने ध्यान मंदिर बंद असेल बरं का. इथला ध्यानाचा कार्यक्रम नसेल. ध्यानानंतर माझं जे निरूपण आहे ते निरूपण तुम्ही यूट्यूबवरून तुमच्या घरी ऐकू शकाल, तुम्ही तुमच्या घरी ध्यानाला बसू शकाल. पण इथं येऊन ध्यान करणं हे हे सुख दोन महिन्यापुरतं, दोनच महिने.
आपण थांबवणार आहोत, अंतरणार आहे. याचं कारण या ध्यान मंदिराचं रिनोव्हेशन आपण करणार आहोत. परवा मी जेव्हा म्हटलं की या ध्यान मंदिराचं रिनोव्हेशन करायचं आहे, तेव्हा मला सारंग म्हणाला की याला काय झालंय रिनोव्हेशन करायला, इतकं चांगलं तर आहे, अजून रिनोव्हेशन काय करायचंय? पण काय करायचंय आणि ते कसं होईल ते मग तुम्ही आल्यावरच पाहाल. मी दिनेशला पंचवीस सप्टेंबरपर्यंत वेळ दिला आहे. पंचवीस सप्टेंबरला त्यांनी ध्यान मंदिर रिनोव्हेट करून आपल्या ताब्यात द्यायचं असं ठरलेलं आहे. ही कामं थोडी पुढं मागं होत असतात, असं असल्यामुळं त्यावेळेला जर झालं तर मग पंचवीस सप्टेंबर नंतर त्वरित आपण इथं ध्यानाला बसणार, नाहीतर जेव्हा हे सुरू होईल तेव्हा आपण इथं ध्यानाला येऊन असेच बसणार आहोत. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी घरी तर आपण ध्यान करणारच आहोत, ध्यान आपल्या जीवनातून जाणार नाही. पण आज जो अभंग होता तसा तर तर ते स्वर्ग सुख एकदा याचं रिनोव्हेशन झालं की परत सुरू होईल. आपली केंद्र सुरू राहणार आहेत. अध्यात्म मंगलधाममध्ये आपली केंद्र होतील. माया अपार्टमेंटमध्ये आता केंद्र शक्य नाही आहे. तिथली तिथं आजूबाजूला जो गराडा पडला आहे खाद्यपदार्थांच्या दुकानाचा, त्याच्यातून आणि पार्किंग चा जो प्रश्न आहे, नाहीतर हे ध्यान केंद्र तिथं हलवण्याचाही माझा विचार होता, पण एवढे लोक तिथं बसू नाही शकणार, हा दुसरा भाग आहेच. असं असल्यामुळं मंगळवारचा सत्संग हा ऑनलाईन होईल. लॉकडाऊनचे दिवस थोडे परत एका सत्संगापुरते आपण अनुभवू. <laughs> आणि शनिवार रविवार आपली केंद्र होतील, ती कशी कोणत्या स्वरूपात होतील, ती अध्यात्म मंगलधाममध्ये होतील, तर त्या केंद्रामध्ये आपण सगळे एकत्र जमूच. तिथं तुम्हाला नमस्कार करायला मिळेल, बाकी कशात खंड नाहीये, ते तसंच चालू राहील. एक प्रश्न राहील माझ्या गाठी भेटींचा. गाठी भेटींकरता जे लोक सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असे येत असतात, तुमच्यापुरतं एक गुपित तुम्हाला मी सांगतो की ध्यानाचं केंद्र चालू राहणार आहे, पण या इमारतीत आणि पसायदानमध्ये राहणाऱ्या अशा लोकांपुरतं ते चालू राहील आणि त्यांच्यापुढं मी जे हे बोलेन ते तुम्ही तुमच्या घरी ऐकाल. असं असल्यामुळं भेटायला भेटायला येणारी मंडळी साडेनऊ वाजता आजही येतात तशी पसायदानमध्ये येऊ शकतील असं मी ठरवतोय. पसायदानच्या ध्यान मंदिरामध्ये ते सगळं फायनल झालं की गिरीश त्याच्या धीरगंभीर आवाजामध्ये तुम्हाला सगळं सांगेलच, पण आधीच बोलून टाका म्हणून मी तुमच्याशी हे बोललो. हरी हरी.